एप्रिल 2023 पासून पगारवाढीचा करार हा अस्तित्वात आलेला आहे. आमचा हा 5-5 वर्षाला पगारवाढीचा करार होतो. पहिला करार मार्च 23ला संपला आणि एप्रिल 24 पासून चालू झाला. त्यानंतर आमच्या ज्या पगारवाढीचं मागणीपत्र असतं ते सर्व संघटनेच्या माध्यमातून आम्ही लिखित स्वरूपामध्ये शासनाकडे आणि प्रशासनाकडे मागणीपत्र सादर केलं आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात झाली. 4-5 बैठका झाल्या आणि आपल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर एक आमची शेवटची पगारवाढी संदर्भातली बैठक झाली. त्या बैठकीला माननीय ऊर्जामंत्री फडणवीस साहेब स्वतः उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर चर्चा होत असताना कृती समितीच्या माध्यमातून आम्ही कर्मचाऱ्यासाठी 30% हा पगारवाढ मागितली. परंतु त्या चर्चेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री फडणवीस साहेबांनी त्या बैठकीमध्ये 15% हा पगारवाढ तुम्हाला दिली जाईल असं एकतर्फी त्याने त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यानंतर ते बैठकीतून निघून गेले. परंतु कृती समिती म्हणून तो प्रस्ताव आम्ही काय कृती समितीच्या माध्यमातून स्वीकारला गेला नाही. गेले आम्ही पगारवाढी हा चर्चेचा विषय लवकर निकाली नाही काढला तर 26 तारखेची आम्ही एक द्वारसभा केली. आजचा दुसरा टप्पा आजचा आणि आमचा तिसरा टप्पा 9 तारखेला एक दिवसाचा आमचा संप आहे, लाक्षणिक संप. आणि 9 तारखेपर्यंत हा विषय निकाली नाहीच निघाला तर त्याला कंटिन्यू आम्ही पुढे बेमुदत संपावर कृती समितीच्या माध्यमातून तिन्ही कंपनीमधले अधिकारी कर्मचारी आम्ही संपावर जाणार.